नमस्कार, Marathians Kitchenमध्ये मी उत्कर्षा आपले मनापासून स्वागत करते. आज आपण एक वाटी बाजरीच्या पिठापासून कुरकुरीत नाश्ता रेसिपी बघणार आहोत. हा नाश्ता टेस्टी तर होतोच होतो, पण खूप झटपट तयार होतो. चला तर मग आपल्या आजच्या सुपर टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर म्हणजेच Marathians Kitchen चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सगळ्यात आधी मी इथे 1 कप बाजरीचं पीठ घेतले, ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला पाव वाटी रवा घ्यायचा आहे. रवा मी इथे बारीक घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून टाकू शकता. आता इथे मी बाइंडिंगसाठी 1 चमचा डाळीचं पीठ घेतले. हे पीठ एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता इथे सगळ्यात आधी मी 1 कप पाणी टाकले, आणखी 1 कप पाणी टाकले आणि आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी 2.5 कप पाणी यामध्ये टाकले. 1 वाटी बाजरीच्या पिठाला आपण इथे 2.5 वाटी पाणी टाकले. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 10 मिनिटांसाठी हे पीठ भिजू द्यायचं आहे. आता आपण पुढची याबरोबर खाण्याच्या चटणीची तयारी करूया. मी इथे गॅसवर पॅन तापायला ठेवला आहे. त्यावर 2 चमचे उडदाची डाळ, 2 चमचे हरभऱ्याची डाळ आणि अर्धा चमचा जिरे हे आपल्याला 2 ते 3 मिनिटे छान भाजून घ्यायचे आहे. भाजून घेतल्यानंतर मी ते एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. आता याच पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. या तेलामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, 1 इंच आलं टाकायचं आहे. हे 1 मिनिटभर परतवून घेतल्यानंतर लगेचच यामध्ये आपल्याला 2 कांदे उभे स्लाइस करून घेतलेत ते टाकायचे आहेत. 2 टोमॅटो घेतलेत ते पण यामध्ये टाकायचे आहेत. टोमॅटो टाकल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे. 2 वाळलेल्या लाल मिरच्या टाकायच्या आहेत, याने या चटणीला खूप छान टेस्ट येते. आता हे 1 मिनिटभर यामध्ये परतवून घ्यायचं आहे. परतवून घेतल्यानंतर यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे. परत एकदा थोडंसं परतवून घेतल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एक 5 मिनिटे हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आता हे छान वाफवून झालं आहे, याला थोडंसं गार करून घ्यायचं आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे परतवून ठेवलेल्या डाळी आहेत त्या टाकायच्या आहेत आणि परतवलेला मसालाही टाकायचा आहे. हा मसाला त्यामध्ये टाकल्यानंतर हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे वाटण इथे तयार आहे. आता या चटणीला आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. इथे मी 1 पळीभर तेल गरम करून घेतले, त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकली आहे, कढीपत्ता टाकला आहे. आता ही फोडणी आपल्याला या चटणीवर टाकायची आहे. अशा पद्धतीने डोशाबरोबर खाण्यासाठी ही चटणी तयार आहे.
तुम्ही पाहू शकता चटणी एकदम मस्त झालेली आहे. आता आपण पुढची तयारी करूया. इथे आता हे बॅटर छान भिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्याला अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे आहे. तुम्हाला जर वाटत असेल हे थोडंसं घट्ट आहे तर तुम्ही यामध्ये आणखी थोडंसं पाणी टाकू शकता. आता यामध्ये 1 चमचा जिरे आणि 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये टाकल्या आहेत. एक कांदा एकदम बारीक चिरून घेतलाय तो टाकलाय. किसलेलं गाजर 1 वाटी टाकले. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण फर्मंट केलेलं नाही आहे, त्यामुळे यामध्ये मी अर्धा लिंबाचा रस टाकते आहे. लिंबाचा रससुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आता पाव चमचा सोडा टाकायचा आहे. हे पीठ आपण फर्मेंट करून घेतलेलं नाही, त्यामुळे आपल्याला यामध्ये लिंबाचा रस आणि सोडा टाकावा लागणार आहे. अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे गॅसवर मी तवा तापायला ठेवला आहे. इथे मी लोखंडी तवा घेतला असल्या कारणामुळे त्यावर थोडंसं तेल टाकून मी अशा पद्धतीने कांद्याची स्लाइस घेतली आहे, ती यावर फिरवून घेते आहे.
हा तवा आपल्याला चौकून एकदम कडक तापवून घ्यायचा आहे, म्हणजे डोसे याला चिटकणार नाहीत आणि एकदम व्यवस्थित निघून येतील. पण तरीसुद्धा जर डोसे तव्याला चिटकत असतील तर तुम्ही या पिठामध्ये 2 चमचे गव्हाचं पीठ टाकू शकता, त्यामुळे ते लगेच निघायला मदत होईल. आता इथे मी हे बॅटर आधी साईडला टाकणार आहे आणि नंतर मध्यभागी टाकणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला या वेळेस लो ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने हे बॅटर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे डोसे खायला एकदम कुरकुरीत आणि एकदम मस्त लागतात. अशा पद्धतीने हे बॅटर आता मी सगळीकडे टाकून घेतले आणि आता हे आपल्याला मध्यम आचेवर शेकून घ्यायचं आहे. यावर वरतून थोडंसं तेल टाकायचं आहे.
3 ते 4 मिनिटे हा डोसा आपल्याला यावर शेकून घ्यायचा आहे आणि आता तुम्ही पाहू शकता हा छान शेकला गेलेला आहे आणि अशा पद्धतीने या बाजरीच्या पिठाचा कुरकुरीत डोसा तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा
आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathians Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.